गणपती बाप्पाला आवडणारे मोदक म्हणजे उकळीचे मोदक. उकळीचे मोदक हे अतिशय मऊ आणि लुसलुसीत असे झालेले आहे आणि याला करायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला सांगणार आहे.
हॅलो, माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला उकळीचे मोदक कसे बनवायचे, गणपतीला 10 दिवस आपण वेगवेगळे मोदक करतो, पण त्याचपैकी तुम्ही एक दिवस उकळीचे मोदक नक्की करा. जरी जमत नसेल, कसेही जमत असेल तरी तुम्ही उकळीचे मोदक एक वेळा नक्की करून बघा. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू.
इथे मी ओलं नारळाचं डौलच आणलेलं होतं. तुम्ही नारळ आणून फोडूनसुद्धा ते करू शकता आणि त्याचं मी कवर काढलेलं नाही आहे आणि तसंच मी बारीक किसणीने किसून घ्यायचं आपल्याला. पूर्ण आता किसून झाल्यानंतर आपल्याला मोजायचं आहे किती आहे आणि मोजमाप करूनच आपल्याला त्याप्रमाणे गूळ म्हणा किंवा साखर आपल्याला घ्यावी लागेल. आता मी एका वाटीच्या मापानेच तुम्हाला सांगणार आहे, कोणतंही तुम्ही वाटीचं माप घ्या त्याप्रमाणे मोजा. आता इथे एक वाटी भरलेला आहे आणि उरलेलं परत तसंच मोजून घेणार आहे. म्हणजे इथे कमीत कमी 1.5 वाटी इथे किस आपला भरलेला आहे. 1.5 वाटीला आपल्याला आता किती गूळ लागेल ते मी आता तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता इथे गूळ घेतलेला आहे. गूळ आपल्याला बारीक असा तुम्ही एकतर किसून घ्या किंवा चाकूने बारीक करू शकता. आता मी ते चाकूने बारीक करून घेणार आहे. तर इथे मी गूळ काही जास्त घेणार नाही आहे, अर्धी वाटीच थोडा जास्त असा गूळ घेणार आहे, जास्त गूळ काही इथे वापरणार नाही. आता कढईमध्ये आपल्याला सुरुवातीला थोडंसं तूप टाकायचं आणि तूप गरम झालं की त्यामध्ये काजू आणि बदाम हे ड्रायफ्रूट मी थोडे भाजून घेणार आहे आणि नंतर ते आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. आता त्याच याच्यामध्ये आपल्याला कढईमध्ये परत आपल्याला थोडं तूप टाकून आपल्याला खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. थोडा किंचित ड्राय होऊ द्यायचा आणि नंतरच त्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. त्याच्यामध्ये जो ओलसरपणा होतो ना तो थोडा किंचित ड्राय करायचा आणि नंतर त्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा. गूळ अर्धी वाटी इथे गूळ घेतलेला आहे आणि गूळ आपण किसून घ्या किंवा तुम्ही बारीक जरी करून घेतला ना तर असा गूळ लवकर विरघळतो, थोडा इथे वेळ लागतो आणि मध्यम आचेवरच आपल्याला ही क्रिया करायची आहे, जास्त फास्टमध्ये करायचं नाही. थोडं घट्ट आलं की लगेच आपल्याला हे मिश्रण बाजूला करून ठेवायचं आहे. परंतु आता इथे थोडं जसं जसं घट्ट आलं की हा थोडासा गोळाच होतो आणि आपल्याला हलवायला सुद्धा थोडासा जड वाटतो हात आपल्याला. तर असं झालं की लगेच आपल्याला बंद करायचं. आता जे ड्रायफ्रूट आपण केले होते ना त्याचे मी थोडे छोटे छोटे पीसेस घेतलेले आहे आणि ते पीस मी त्या याच्यामध्ये टाकलेलं आहे.
नंतर आता इथे तांदळाची उकळ कशी काढायची. आता एक वाटी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. आता मी इथे कोणते इंद्रायणी किंवा कोणतं तांदूळ वापरले नाही, जे आपल्याकडे होते तेच घेतलेले आहे. आणि त्यामध्येच आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे आणि त्यामध्येच आता थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि उकळी येऊ द्यायची. उकळी आली की लगेच आपल्याला पीठ थोडं थोडं करून आपल्याला टाकायचं आहे आणि गॅस थोडासा कमीच ठेवायचा, जास्त गॅस ठेवायचा नाही. आणि लाटण्याच्या याने साहाय्याने आपल्याला ते मीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 मिनटं त्यावर आपल्याला झाकण ठेवायचं, गॅस बंद करायचा. पूर्ण त्या वाफेवरच आपल्याला 2-3 मिनटं तसंच राहू द्यायचं आहे आणि लगेच आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता गरम असल्यामुळे तुम्ही पटकन वाटीच्या साहाय्याने आपल्याला पूर्ण त्याचे गडे मोडून घ्यायचे, प्लेन करून घ्यायचं आणि नंतर मग आपल्याला काय करायचं, हाताने तुम्ही प्लेन करू शकता. जोपर्यंत त्याचा चांगला चिकटपणा एक होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ चांगलं लगडून घ्यायचं आहे. इथे व्हिडिओ थोडा जास्त करून घेत आहे आणि नंतर आपल्याला तूप लावायचं. जर तुमचा जमत नसेल तर थोडंसं गरम पाण्याचा किंचित हात लावून तुम्ही तो गोळा वळून घेऊ शकता. थोडंसं तूप घेऊन आपल्याला तो उंडा घ्यायचा आहे आणि उंडा घेतल्यानंतर आपल्याला हाताने थोडा चोळून घ्यायचा आणि नंतर त्याची आपल्याला पाती करायची आहे बोटाच्या साहाय्याने. आणि त्यामध्ये तुम्ही कळ्या करून घ्या, जसं आपण नेहमीच जशा कळ्या करतो त्याप्रमाणे. आणि त्यामध्ये सारण भरून नंतर आपल्याला चाळणीवर ठेवून त्यामध्ये केसर लावायचं आहे. असेल तर लावा, नाही लावलं तरी चालेल. आणि एका साईडला कुकरमध्येच मी पाणी ठेवलं, गरम करायला ठेवलं आणि चाळणीवरच कापड टाकलेलं आहे. कॉटनचा कापड ठेवायचा किंवा तुम्ही केळीचं पान ठेवूनही ते वापरू शकता. बस 5 किंवा 10 मिनिटांमध्ये चमकदार असं झालं की समजायचं आपले मोदक झालेले आहे. अतिशय सुंदर आणि छान झालेले आहे. आणि तुम्ही तुमच्याकडे जर गणपती असेल तर नक्की तुम्ही एक वेळा हे मोदक करून बघा. नसेल जमत असेल तरी तुम्ही प्रयत्न करा आणि असे मोदक करा. कमी जास्त कळ्या झाल्या तरी चालेल, परंतु हे मोदक एक वेळा नक्की करा.
आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.